फिटे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश, दरी खोऱ्यातून वाहे एक प्रकाश प्रकाश. रात्रीच्या घनगर्द अंधारवाटांना आता नव्या प्रकाश पर्वाची चाहूल लागली आहे. अरुणोदयाचे भासमंत आकाश मोकळे झाले आहे. सभोवतालच्या चराचर सृष्टीला आता नवी जाग येऊ लागली आहे. जणू काही प्रत्येक माणसाच्या आयुष्यातील अनेक संकटांना, दुःखांना आता सुखद क्षणांचा भास होतोय.
फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश.
एका अनोख्या लावण्याची अनुभूती मिळते.
फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. दरी खोऱ्यातून वाहे एक प्रकाश प्रकाश. फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. रान जागे झाले सारे, ओ पाय वाटा जाग्या झाल्या. रान जागे झाले सारे, पाय वाटा जाग्या झाल्या. सूर्य जन्मता डोंगरी, संगे जागल्या सावल्या. ओ, ओ एक अनोखे लावण्य आले भरास भरास. फिटे अंधाराचे जाळे,
पहाटेचा आल्हाददायक गारवा, दवबिंदूंचा हलकासा शिडकावा आणि गवत फुलांना, रानवेलींना, पशुपक्षांना पुन्हा नव्या अरुणोदयाची चाहूल व्हावी. त्यांच्या इवल्याशा ओठांवर नव्या युगपर्वाची गाणी उमटावी आणि बघता बघता उदास क्षणांना नवी झळाळी प्राप्त व्हावी.
झाली गवताची दव पिऊन नवेली, झाली गवताची पाती. दव पिऊन नवेली, झाली गवताची पाती. गाणी जुनीच नव्याने आली पाखरांच्या ओठी. ओ, ओ क्षणापूर्वीचे पालटे जग उदास उदास.
फिटे अंधाराचे जाळे.
आपल्या जीवनवाटेवर दाटून आलेल्या काळोखाच्या ढगांना चांदण प्रकाशाची किनार मिळावी. सारे रोजचेच तरीही पुन्हा पुन्हा नव्या सुगंधाची उधळण आपल्या जीवनात होत राहावी, असं सुंदर गाणं प्रतिभावंत कवी सुधीर मोघे यांनी लिहिले. फिटे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश.
झाला आजचा प्रकाश, जुना कालचा काळोख, चांदण्याला किरणांचा सोनसळी अभिषेक, चांदण्याला किरणांचा सोनसळी अभिषेक. सारे रोजचे तरी, सारे रोजचे तरी नवा सुवास सुवास, फिटे अंधाराचे जाळे.
फिटे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश.